नमस्कार, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. 1 कोटी 2 लाख महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. धाराशिव व वर्धा येथे हे पैसे जमा झालेले आहेत. तर 17 तारखेपर्यंत सगळ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. एका युजरने हा स्क्रीनशॉट पाठवला आहे, त्यांच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत. तर आपल्यासाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. महिलांचे आधार कार्ड बँकेला लिंक झालेले नाहीत, अशा 33 लाख महिलांना नंतर पैसे 4500 रुपये मिळणार आहेत. Thank you, धन्यवाद. तर कोणाकोणाच्या खात्यात हे पैसे जमा झाले आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you. Ladki Bahin योजनेचे काही अपडेट नवीन निघाल्यास मी तुम्हाला.